परमपूज्य शिवस्वरूप सच्चिदानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 22 रोजी जालना येथील प्रसिद्ध देवस्थान श्री क्षेत्र भोलेश्वर बर्डी संस्थान यांच्या वतीने शहागड ते भोलेश्वर बर्डी अशी कावड दिंडी सुरुवात झाली. कावड दिंडी ही 75 किलोमीटरचा प्रवास करत शहापूर, अंबड, लालवाडी, जालना शहरात मिरवणूक होऊन दिंडी ही भोलेश्वर बर्डी येथे पोहोचेल. महिला तसेच शेकडो युवक कावडधारी हे कावड घेऊन भोलेश्वराचा जयघोष करत मार्गक्रमण करत आहे. ठिकठिकाणी दिंडीचे स्वागत तसेच चहापाणी, फराळाचे वाटप भाविकांकडून करण्यात येत आहे. शनिवारी ही कावड दिंडी जालना येथे दाखल होईल. सर्व भाविकांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून भोलेश्वराच्या पालखीचे दर्शनाचा लाभ घ्यावा. दिनांक 26 रोजी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन परमपूज्य शिवप्रसाद सच्चिदानंद स्वामी महाराज मठाधिपती यांनी केले. त्यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज ही कावड दिंडी आपली शहागडवरून बर्डीच्या दिशेने निघलेली आहे, काय सांगताल बाबा?
प्रबंधभूमीच्या सर्व दर्शकांना प्रथमतः जय बोले. आज संकष्ट चतुर्थी आणि श्रावण मास निमित्त शहागड येथून आपली कावड यात्रा निघलेली आहे. ही सोमवारपर्यंत भोलेश्वर बर्डी जालना येथे पोहोचणार आहे. आज आपण शहागडवरून निघलेलो आहे. शहापूर येथे मुक्काम होईल, तिथून दुसरा मुक्काम आपला अंबड लालवाडी येथे होईल, लालवाडीहून तिसरा मुक्काम जालना येथे होईल आणि मग आपण शिवनगरवरून जालना भोलेश्वर बर्डी या ठिकाणी सोमवारी या गंगेच्या पाण्याने महादेवाचा अभिषेक होईल. सर्व कावड जे घेऊन चाललेले आहेत सर्व भाविकांकडून अभिषेक केला जाईल. महादेवाचा अभिषेक झाल्यानंतर सर्वांना महाप्रसाद भंडारा होईल आणि त्यानंतर कावड यात्रेची सांगता होईल. तरी सर्व भाविकांनी सोमवारी आपल्या भोलेश्वर बर्डी येथे महाप्रसाद घेण्यासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.